घरात श्रीमंती असूनही केवळ कौटुंबिक वादात वैफल्यग्रस्त बनलेल्या एका महिलेनं आपल्या दोन लहान मुलांना विषारी रसायन पाजलं आणि स्वतःही ते रसायन पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. परवरीच्या सुकूर भागात राहणाऱ्या मूळ गदग कर्नाटक येथील महिलेनं याची माहिती स्वतः फोन करून पती आणि कुटुंबातील सदस्यांना दिल्यानंतर त्यांच्या पायाखालची देखील वाळू सरकली. त्यांनी तातडीनं धाव घेऊन तिघांना इस्पितळात दाखल केलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पतीच्या तक्रारीनंतर परवरी पोलिसांनी मुलांची हत्या करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी महिलेच्या विरोधात गुन्हा नोंद केला आहे. मूळ कर्नाटकातील गदग येथील एक कुटुंब सुकूर भागात राहतं. याच कुटुंबातील महिलेनं सोमवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास आपल्या 3 आणि 5 वर्षांच्या मुलांना विषारी रसायन पाजलं. त्यानंतर स्वतःही ते रसायन पिलं. नंतर पती आणि कुटुंबातील सदस्यांना याची फोनवरून माहिती दिली. पतीनं तातडीनं परवरीत धाव घेतली आणि मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास तिघांनाही इस्पितळात दाखल केलं. सध्या मुलांवर गोमेकॉत तर महिलेवर परवरीतील एका खाजगी इस्पितळात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी महिलेच्या पतीनं परवरी पोलिसात पत्नीच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीची दखल घेऊन पोलिसांनी महिलेच्या विरोधात भारतीय न्याय संहितेच्या कलम 109 आणि goa बाल कायदा कलम 8(2 अंतर्गत गुन्हा नोंद केला आहे. हे कुटुंब आर्थिकदृष्ट्या सधन आहे. संशयित महिलेनं हे कृत्य रागाच्या भारातून केल्याचं प्राथमिक चौकशीतून दिसून येत आहे. कौटुंबिक वादातून राग अनावर झाला असावा आणि तिनं हे कृत्य केलं असावं असा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. police निरीक्षक राहुल परब यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक लॉरेन्स सिक्वेरा पुढील तपास करत आहेत. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडींसह नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.